बरे कुठले?
जिंतूर
जिंतूर.
वाघीचे.
कसे दाताला? दोन्ही बिघा. काय सांगतो याची?
एक पंचेचाळीस सांगितलं.
एक पंचेचाळीस. चालू आहेत का? चालू आहे.
रेंगीला.
रेंगेला. सांग मोबाईल नंबर. Mobile number.
ब्याण्णव सव्वीस ऐंशी सहासष्ट एकोणसाठ एकोणसाठ.
ब्याण्णव सव्वीस ऐंशी सहासष्ट एकोण एकोणसाठ.
काय जरा पाणी पिणे तुम्ही आता.
आदत आहेत काय? आदत
आता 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 हो.
काय सांगता याचे?
हे सत्तर.
सत्तर. चालणं संख्येले.
नाही.
सांगा मोबाईल नंबर.
सत्तर सदुसष्ट सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्तर सदुसष्ट सत्त्याण्णव सत्त्याण्णव सदुसष्ट हां पंच्याऐंशी सत्तावन्न पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सत्तावन्न पंच्याऐंशी. नामदेव मुंडे.
नामदेव मुंडे.
नागपूर.
हे तुमच्या वालाच आहे का?
हो.
याची काय किंमत?
याची सांगतो की एक्कावन्न
एक्कावन्न.
एक्कावन्न.
हो ना हो ना. मोबाईल नंबर तेच आहे ना? नागोर. कसे आहे का ना दाताले?
बच्चे
बच्चे आहे का? काय सांगतो याची?
एक पाच.
एक पाच. सांग मोबाईल नंबर.
शहात्तर वीस बावीस सदतीस ऐंशी.
शहात्तर वीस बावीस सदतीस ऐंशी.
हा, पलीकडे वर तिकडे किती मध्ये पटेल? कसे आहेत दाताले?
आता ते ना
चालू आहेत का?
आता चालू आहे.
कशाला आणले?
आसरा.
सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट अठ्ठावन्न त्रेपन्न.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट अठ्ठावन्न त्रेपन्न. किंमत?
एक पस्तीस.
एक पस्तीस. हे आहेत का डबल?
हो ना.
हे कसं आहे दाताला?
हे बावीस हजाराला द्यायचं पाहिजे.
हे बावीस हजाराला द्यायचं का?
हो.
दाताला जुळलेलं आहे का?
सहा हजार ते.
सहा दात आहे का?
हो.
चालू?
चालू आहे. आवताल उभट्या. हॅलो हॅलो, लाल लाल खिडकीला बरोबर करू.
हे
यायचे पन्नास.
पन्नास जोडीचे.
हो हो बाबा, ते द्यायचे. हो, ते दिलं.
आणि हे दोन्ही?
ते यायचे एक पाच.
एक पाच. आदत आहेत का?
हो.
चालू?
चालू चालू.
मोबाईल नंबर तोच आहे ना?
हो, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
हं. कसं आहे दाताला? चालू करे का?
चालू आहे, छकड्या फाकड्याला धरेल.
काय सांगता याचे?
तीस सांगायचे, तीसला देऊन टाकू.
छत्तीस सांगायचे, तीसला द्यायचा.
हो, तीस.
येऊ.
तो पस्तीसला देऊन टाकू.
पस्तीसला द्यायचा. दाताला पुरला का? आणि यो?
तो बी पुरला, तो वीसला देऊन टाकू.
हे वीसला द्यायचा. सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव झिरो सात पंचावन्न पंचेचाळीस ऐंशी.
त्र्याण्णव झिरो सात पंचावन्न पंचेचाळीस ऐंशी.